शेअर मार्केट जेव्हा तेजीमध्ये असतं तेव्हा खूप सारे नवे लोक मार्केटमध्ये एंटर करतात. त्यांना वाटतं की पैसे चांगले बनतायत, चांगले वाढतायत, पण अचानक तो बुडबुडा, ते बबल एक दिवस फुटतं. तर शेअर मार्केट बबलकडे जात आहे का किंवा बबल तयार होत आहे का हे कसं ओळखायचं? तर त्याच्यासाठी तीन मुख्य गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात पहिल्यांदा खूप जास्त प्रमाणात I P O येत असतील आणि ते I P O खूप जास्त प्रमाणात ओव्हर सबस्क्राईब होत असतील, म्हणजेच फंड खूप जास्त प्रमाणात येतोय मार्केटमध्ये, तर ते एक लक्षण आहे बबल तयार होण्याचं. दुसरी गोष्ट म्हणजे स्टॉक्सचे व्हॅल्युएशन, स्टॉक्सचे ज्या किमती आहेत, पी रेशो जो आहे तो खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे. काही काही स्टॉक्स जे आहेत ते पन्नास सत्तर पीई मध्ये देखील विकत घेतले जात आहेत. हे एक इंडिकेशन आहे की मार्केट बबलकडे चाललंय. आणि आणखीन एक तिसरं इंडिकेशन म्हणजे market to G D P ratio. Market to G D P ratio सध्या पंच्याण्णव टक्के आहे, पण तो केवळ आकडा बघून फायदा नाही, तर तो किती वेगाने वाढतोय. जर तुम्हाला दिसलं की market to G D P ratio वेगाने वाढतोय तर ती बबलकडे जाण्याचं एक लक्षण असू शकतं.